तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
आहारातून आरोग्य हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून व्यवसाय उभा करणं हे दीपा भाटे यांनी अत्यंत विचारपूर्वक आणि जाणीवपूर्वक केलं आहे. फ्रेश फ्युजनच्या माध्यमातून आमच्या ग्राहकांना पोषणयुक्त आणि स्वादिष्ट अन्न त्यांच्या दारात पोहोचवून निरोगी जीवनाचा मार्ग दाखवणं या दृष्टिकोनातून आम्ही काम करतो, असं दीपा भाटे सांगतात. वैविध्यपूर्ण सॅलड्स, सूप्स आणि स्नॅक्स यात वेगवेगळे प्रयोग करताना उत्तम दर्जाची खात्री देतात. काळाची पावलं ओळखून द्रष्टेपणानं एक आगळा वेगळा व्यवसाय उभा करणाऱ्या दीपा भाटे, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार. तिचे आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. तिचे आकाश पेलताना या कार्यक्रमात व्यवसाय करणाऱ्या अनेक मैत्रिणींशी मी सातत्यानं संवाद साधत असते. आज सुद्धा एक अगदी हटके व्यवसाय करणारी मैत्रीण स्टुडिओमध्ये आहे, ज्यांचं नाव आहे दीपा भाटे. दीपाताई, आमच्या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आजकाल आपण सातत्याने ऐकतो की पुरेशी झोप घ्या, नीट व्यायाम करा, पोषक ते खा आणि मुख्य म्हणजे ज्याला वेट लॉस जर्नी करायचं आहे त्यांनी सातत्याने सूप घ्या, सॅलड घ्या, असं सतत आपण ऐकत असतो. पण मग आता हे इतकं आपण कामात असतो की हे सगळं रोज करायला आपल्याला इच्छा असूनही वेळ नसतो. परंतु ह्या सॅलड आणि सूपच्या माध्यमातून किती उत्तम व्यवसाय करता येतो किंवा व्यवसायाची किती छान संधी त्याच्यामध्ये आहे हे आपल्याला आज दीपाताईंकडनं जाणून घ्यायचं आहे. कारण ज्या महिला इच्छा असूनही घरी करू शकत नाही त्यांना घरपोच आणि नोकरीच्या ठिकाणी सातत्याने सॅलड आणि सूप देण्याचं काम त्या करत असतात. कसा आहे त्यांचा हा सगळा व्यवसाय जाणून घेऊया त्यांच्याकडून.
दीपाताई, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते.
खूप खूप धन्यवाद.
आणि अगदी मनातला पहिला प्रश्न की हाच व्यवसाय तुम्हाला का करावासा वाटला आणि कशी सुरुवात केली?
आम्ही युरोप ट्रिपला गेले होते आणि तिथे मी बऱ्याच मॉल्समध्ये सॅलड्स बघितली, रेडीली अवेलेबल. ती सॅलडची कल्पनाच मला खूप आवडली, कारण की तिथे म्हणजे जे काही बायका किंवा लवकर जाणारी माणसं होती त्यांना ते पटकन पिकअप करता येतं, सॅलड्स घेऊन जाता येतात आणि वेट मॅनेजमेंट किंवा सेडेंटरी लाईफस्टाईल त्याच्यामध्ये त्यांना त्या गोष्टी इझिली अवेलेबल होतात, हेल्दी हेल्दी फूड म्हणून. तर ती कल्पना मला खूप आवडली होती आणि ती डोक्यात ठेवून मी इंडियात परत आले होते. मग आल्यानंतर आजूबाजूला मी बघतीये तिथे जंक फूड, नंतर रस्त्यावरती मुलं खात आहेत, चायनीज भेळ किंवा ओबेसिटी वाढतीये, बऱ्याच गोष्टींचं प्रमाण, आजार वाढत चालला आहे आणि बऱ्याच खाण्यामध्ये भेसळ हा प्रकार वाढतच होता. मग ॲक्च्युली ऑथेंटिक पौष्टिक असं काहीतरी द्यायची इच्छा तेव्हा मला जाणवली आणि मग हा व्यवसाय सुरू करावा असं मला वाटलं.
पण मग घरातूनच सुरुवात केली व्यवसायाला?
हां, इनिशियली मला असं इच्छा जेव्हा झाली तेव्हा बेसिक त्याचं बॅकबोन होता तो ड्रेसिंगचा होता. मग ड्रेसिंग करण्यासाठी मी बरेच दिवस ट्रायल अँड एररवरती मी बघत होते की ड्रेसिंग कसं करायचं. मग इंटरनेटवरती गेले, तिकडे मी चेक केलं की काय ड्रेसिंग म्हणजे असतं कसं, काय करतात. बऱ्या प्रमाणात मला असं लक्षात आलं की त्या ड्रेसिंगमध्ये खूपसं व्हिनेगर किंवा ऑइल वापरतात आणि ते ड्रेसिंग पटकन तयार होतं. आणि असं ड्रेसिंग पौष्टिक आहे का हे मी आधी चेक केलं तर तसं तेल किंवा व्हिनेगर हे मला स्वतःला पटत नाही, म्हणून मी त्याच्या ऑप्शन काय करायचा हा म्हणून त्याच्यावरती बघायला सुरुवात केली, वर्क करायला सुरुवात केली.
पण ते पौष्टिक आहे का?
मग मी व्हेजिटेबल्समधनं ड्रेसिंग करायला लागले आणि ते त्याची चव चांगली वाटायला लागली किंवा मी माझ्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना ते वाटायला सुरुवात केली, ट्राय करायला की हे कसं वाटतंय, आवडतंय का. मग तिथे मी त्यांना जेव्हा दिलं, थोड्याफार सॅलडमध्ये असंच दिलं की ट्राय करा तुम्ही, तर त्यांना ते आवडलं.
कुठल्या व्हेजिटेबलचं?
आता मी गाजर, कोथिंबीर, अवाकाडो किंवा टोमॅटो, छोले, काबुली चणे,
म्हणजे ज्याच्यातनं आता अवाकाडोतनं खूप व्हिटॅमिन सी मिळतं ना, म्हणजे हां, म्हणजे व्हिनेगरच्या ऐवजी याचा वापर.
हे सगळे हेल्दी ऑप्शन्स आहेत आणि त्याच्यातनं ह्या सगळ्या गोष्टी चालू केल्या. व्हिनेगरच्या ऐवजी आपण फक्त आणि फक्त लिंबूच वापरतो, जे सी विटॅमिन म्हणून आपण ते देतोय आणि तेच आम्ही सगळीकडे वापरतोय.
हां.
तर तसे माझे 6-7 सॅलड्स ड्रेसिंग्स चालू म्हणजे झाले तयार. मग ते मी अगदी लिहून ठेवले, कारण स्टँडर्डाईज केले ते. आणि मग मी विचार केला की मग सॅलड करायचं का.
पण नुसतं काही व्यवसाय असा सॅलड करायचं म्हणून होत नाही. मग त्याच्या पाठीमागे बऱ्याच गोष्टी असतात की भाजी कुठून येणार, मग सकाळी जाऊन भाजीवाल्याला म्हणजे दादरला जाऊन 5 वाजता उठून भाजीवाले कसे करतात, कसे विकतात, किती रेट असतो त्यांचा, आपल्याला कुठली योग्य भाजी आहे, कसे ते फसवतात, हे सगळं.
बरोबर. हं. म्हणजे रेट ठरवताना आर्थिक त्याची जुळवाजुळव पण, की ते सूप कितीला द्यायचं आहे किंवा ते सॅलड कितीला द्यायचं आहे, तर भाजी कितीला मिळते आणि मग जास्तीत जास्त पौष्टिक भाजी कशी त्याच्यात वापरता येईल.
ते पण. आधी हो. करेक्ट. बरोबर.
तर म्हणजे कुठलंही प्रशिक्षण थोडक्यात तुम्ही घेतलं नाही आणि स्वतःच प्रयोग स्वतः घरात करून तुम्ही त्याप्रमाणे ड्रेसिंग तयार केले.
नाही. तयार केली.
पण मग तुमची नाविन्यपूर्ण असा कुठला प्रकार आहे त्यातला?
हां, त्याच्यामध्ये हळूहळू आम्ही जेव्हा या सगळ्या गोष्टी बघत गेलो तेव्हा मी माझे अजून एक आमच्या घरात ताई आहेत त्यांना त्यांना घेऊन आम्ही हे सॅलडचं चालू केलं.
हं.
पण इनिशियली आम्ही जेव्हा चालू केलं तेव्हा 5 दिवसाचं चालू केलं.
हं.
हळूहळू ट्रायल अँड एरर बेसिसवरती आम्ही एक एक सॅलड वाढवत गेलो आणि नंतर मग लोकांपर्यंत ते पोचवायचं काम पण मी स्वतः करायचे.
हं. हं, हं.
डिलिव्हरी पार्ट पण तेवढाच महत्त्वाचा होता, तो मी स्वतः करायचे.
हं.
म्हणजे ड्रेसिंग बनवण्यापासून डिलिव्हरीपर्यंतचा जवळजवळ एक 6 महिन्याचा पिरियड होता, तो माझा मी करायचे. कारण भांडवल ते कमी मी उभं केलेलं, असं नव्हतं की मी लोन घेतलं आणि तयारी केली.
बरोबर.
तर
तुटपुंज्या भांडवलातनं उभा केलेला व्यवसाय.
की मला खरंच करता येतोय का बिझनेस, त्याप्रमाणे मी तो स्टार्ट केलेला.
हां. हां.
तर मग हळूहळू लोकांना ते आवडायला लागलं आणि मग ते वाढत गेलं. मग व्हेजचं नॉनव्हेजचं डिमांड आलं, मग नॉनव्हेज सॅलड चालू केलं. त्याच्याबरोबरीने लोकांनी विचारलं की सूप चालू कर, कारण की जसं सॅलड आलं तसं हँड इन हँड सूप पण येतं.
हं.
सूपवरती प्रयोग वेगवेगळे केले, कारण आपण घरात करतो तसंच पण टेस्टियर फॉर्ममध्ये, टेस्ट असली पाहिजे त्या सूपला असं. आणि सूपमध्ये सुद्धा आपण बटाटा हा प्रकार वापरत नाही, फक्त आणि फक्त भाज्या अवॉइड करतोय.
हां. म्हणजे कार्ब्स तुम्ही अव्हॉइड करता. हं.
जिथे हवंय तिथे शक्यतो कार्ब्स अवॉइड करतो.
हं.
आणि तसं सूप आम्ही दिलेलं आहे. जवळजवळ 21 प्रकारची वेगवेगळी सूप्स आपले घरच्यासारखी, फक्त सॉल्ट पेपर घालून आपण ती चविष्ट सूप पण बनवतो आणि त्याच्या कॅलरीज पण मेंटेन म्हणजे दाखवलेल्या आहेत किती आहेत त्या.
हं, हं.
मग त्याच्याबरोबर आम्ही चिकन सूप पण चालू केलं.
म्हणजे व्हेज, नॉन-व्हेज दोन्ही सूप आणि दोन्ही प्रकारचे सॅलड.
सॅलड्स.
तर अगदी पहिल्यांदा जेव्हा तुम्ही पहिल्या कस्टमरला तुमच्या हे प्रोव्हाईड केलं असेल, तेव्हा त्याचा प्रतिसाद कशा प्रकारचा फीडबॅक होता तुम्हाला आणि त्याच्यातनं तुम्हाला कशी प्रेरणा मिळाली मग?
एकतर मी स्टार्ट हे नवीनच होतं, सॅलड सूप हे कॉन्सेप्टच नवीन होती, त्याच्यामुळे देताना मला प्रतिसाद खूपच चांगला मिळाला आणि प्रोत्साहन पण त्यांनी दिलं की तुम्ही काही झालं तरी हे कंटिन्यू करा, कारण की मी तुम्हाला कॉर्पोरेटमध्ये तुम्हाला ओळखी देतो आणि तिथे जाऊन भेटून हे तुम्ही चालू पुढे कंटिन्यू ठेवा.
हं. हं, हं. हं.
म्हणजे प्रोत्साहन हे मिळालं, शिवाय फीडबॅक पण त्यांच्याकडनं आम्ही घेत होतो आणि अजूनही घेतो. म्हणजे आता आमचे इतके मोठे झालेले असूनसुद्धा आम्ही फीडबॅक खूप इम्पॉर्टंट समजतो, कारण त्यांचा आलेल्या फीडबॅकवरती आम्ही वर्क करतो आणि काही मेजरमेंट्स ठरवतो आणि त्याप्रमाणे पुढे जातो.
हं. हं, हं.
किती साधारण किती कंपनी किंवा किती वेगवेगळ्या संस्थांना आज तुमचं सूप आणि सॅलड जातं आणि किती स्टाफ आहे तुमच्याकडे?
ॲक्च्युली आत्ता मला ते खूप इझी वाटतंय की बरंच मोठं झालं आहे, पण आज मला 8 वर्ष झाली इथपर्यंत यायला. त्या ह्याच्यात बरेच प्रॉब्लेम्स आलेत, कारण की जेव्हा आपण एखादा स्टाफ हायर करतो तेव्हा मला स्टाफ एखाद्या दिवशी येणार नाही असं होतं. आपल्याला कंबर कसून तिथे उभं राहायला लागतं की हां, ती डिलिव्हरी तर गेली पाहिजे, पण तिथलं काम झालं पाहिजे, किंवा डिलिव्हरी बॉय अचानक आला नाही, कारण जसं सॅलड वाढलं तसं डिलिव्हरी बॉय मी ठेवला त्या एरियातल्या लोकांसाठी डिलिव्हर करायला. अचानक कळतं की डिलिव्हरी बॉय आज येणारच नाही, स्कूटर काढून तिकडे पोचवायचं किंवा थोडंसं लांब असेल तर गाडी काढून पोचवायचं. ती तयारी आणि त्याच्यासाठी स्वतःची तब्येत पण व्यवस्थित ठेवणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण तुम्ही जर धडधाकट असाल तर तुम्ही या सगळ्या गोष्टी धडाडीने करू शकता आणि तुम्ही त्या स्टाफला पण हँडल करू शकता.
खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे, सांभाळावी लागते.
तर हे सगळं सोपं काम नाही, तर त्याला तुम्ही मनाची तयारी ठेवायला लागते. तर हळूहळू करत करत माझा स्टाफ आता 8 ते 9 जणांचा झाला आहे, ज्याच्यामध्ये माझी खरी इन्व्हेस्टमेंट आहे ती आमची शेफ आहेत किंवा सुपरवायझर आहे, तिथलं मॅनेज करणारी store manager, helper, nutritionist, प्रॉपर युनिट आहे.
मग तुमचं स्वतःचं unit आहे वेगळं?
कारण की एवढ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये जायचं आहे तर आमचे ऑडिट रिपोर्ट होतो, हायजीन मेंटेन केलं जातं, काही SOPs असतात, स्टँडर्ड आम्ही काही प्रोसिजर मॅनेज करतो, तर ते सगळ्या गोष्टी होतातच.
हायजीनचा विचार.
एकदम सरप्राईज व्हिजिट असते की त्या सगळ्या गोष्टी आहेत ना व्यवस्थित, आणि त्याच्यामुळे काय होतं की एक स्टँडर्ड मेंटेन होतं आहे.
बरोबर आहे.
आमचा स्टाफ म्हणजे ॲज अ फॅमिली आहे, त्यांना म्हणजे विश्वास तर आहेच, पण ते हक्कानी आणि व्यवस्थित त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात.
तुमचं सगळ्यात पॉप्युलर सूप आणि सॅलड कोणतं आहे?
लोकांना खरं तर चौपाटी चाट नावाचं एक सॅलड आहे, ते खूप आवडतं.
अरे वा, चौपाटी चाट.
थोडंसं ते चटपटीत आहे, पण
म्हणजे खरं तर सलाड वगैरे घासफूस खाल्ल्यासारखं वाटतं, पण तसं न वाटतं तुम्ही त्याला एक वेगळी गंमत केली आहे त्याच्यात.
गंमत केली.
आकाश पेलताना.
चव आणि मग पौष्टिक याचा मेळ कसा साधता? की चव तर छान लागली पाहिजे, पौष्टिक तर असलं पाहिजे, पण जे चटपटीत आपल्याला आवडतं ते नक्कीच त्याच्यात नसणार.
हो,
मग ते कसं तुम्ही
चटपटीत करायचा प्रयत्न करतोय, कारण की आमचे शेफ आणि न्यूट्रिशनिस्ट यांच्या बरोबरीने आम्ही ते टेस्ट आम्ही डेव्हलप करायचा कसं चांगलं करता येईल ते प्रयत्न करतो आणि त्याप्रमाणे टेस्ट आली की स्टँडर्डाईज करतो, कारण त्याच्यामागे खूप कष्ट पण आहेत की ते स्टँडर्डाईज होईपर्यंत आम्ही टेस्टिंग चालू ठेवतो. मग जेव्हा चौपाटी चाट जे आलं त्याच्यामध्ये आम्ही ज्या चटण्या किंवा जे होममेड आम्ही ड्रेसिंग देतो ते इतकं लोकांना आवडलं की एरवीसुद्धा लहान मुलं किंवा सिनियर सिटीजन ते सॅलड आले की आवर्जून बुक करतात आणि घेतात.
तुम्ही स्वतः आणि तुमच्या घरातली मंडळी हे सगळं जेव्हा जेव्हा तुम्ही तयार करता तेव्हा चाखून बघतात का?
रोज सॅलड, सूप आणि जे काही असेल ते रोजचं माझ्याकडे असतंच टेस्टिंगला. ते केल्याशिवाय माझं पुढचं जेवण होत नाही.
त्यामुळे रोजचं माझ्याकडे हे टेस्टला असतंच आणि टेस्ट केल्याशिवाय पुढे जात पण नाही.
अगदी बरोबर. तुम्ही हे सगळं जेव्हा वेगवेगळ्या कंपनीजना किंवा घरी पाठवता तेव्हा मग तुम्ही त्याची ने-आण कशा प्रकारे करता? कशाची मदत त्याच्यासाठी तुम्हाला घ्यावी लागते?
आम्ही खरं सांगायचं तर आधी जेव्हा माझं स्टार्ट केलं तेव्हा मी आमचे स्वतःचे डिलिव्हरी बॉईज होते, पण ह्याचं डिमांड वाढत गेलं, पण लोकांना ते ऑफिसेसमध्ये हवं होतं. तर ऑफिसेसमध्ये म्हणजे दुपारचं पोचवायचं, कारण मी स्टार्ट केलं ते इव्हनिंगला स्टार्ट केलं, कारण माझी कपॅसिटी तेवढीच होती. मॉर्निंगला करायचं म्हणजे त्यांच्या डेस्कवरती बरोबर 12:30ला पोचलं पाहिजे आणि माझा माणूस, एक माणूस किती जणांना एवढ्या ठिकाणी पोचणार.
त्यांच्या ब्रेकमध्ये गेलं पाहिजे. बरोबर.
भावानी माझ्या एक आयडिया दिली की तू डबेवाल्यांना विचार, आणि ती आयडिया मला बरोबर त्यांनी मुंबईचे डबेवाले त्यांना विचार आणि त्यांच्या थ्रू होतंय का चेक कर.
अरे वा, म्हणजे मुंबईचे डबेवाले, क्या बात.
आणि मी त्यांना विचारलं, खरंच त्यांनी मला एवढं तेव्हा सपोर्ट केला की ताई तुम्ही 40 डबे चालू काय करताय, 400 डबे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो, चालू करा.
मुंबईच्या डबेवाल्यांचं नाव हळूहळू कमी होता कामा नये, कारण या मुंबईच्या डबेवाल्यांनी अनेकांची भूक शांत केलेली आहे योग्य वेळेत त्यांना डबे देऊन. सायकलवर जाताना अगदी साधा पोशाख घालून निर्मळ मनाने येणारे हे डबेवाले ही मुंबईची फार मोठी ओळख आहे. आणि त्या काळात त्या डबेवाल्यांना अशा प्रकारचा व्यवसायाच्या माध्यमातून हात देण्याचं खूप मोठं काम तुम्ही करता आहात. आणि किती वर्ष तुम्ही या डबेवाल्यांच्या मग मागे होतात किंवा कसे तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलात?
मी डबेवाल्यांबरोबर 8 वर्ष गेले काम करते, पण त्यांच्या मागे म्हणजे त्यांनी कसं ॲक्च्युली कस्टमरपर्यंत पोचलं पाहिजे, कारण की शेवटचा जो माणूस आहे जो डिलिव्हरी करतो त्या माणसानी पण कस्टमरशी पोलाइटली बोललं पाहिजे, हे त्यांना मी शिक्षण द्यायला सांगते. आणि त्याच्याप्रमाणे त्यांचं हळूहळू चेंज होत आहेत लोकं, कारण की रावडी असतात सगळे, त्यामुळे बोलताना कस्टमरशी एकदम रफली बोलायचे चान्सेस असतात, पण हळूहळू ते पण चेंज होत आहेत.
<laughs>
आणि कस्टमरला पण इतकं अभिमान वाटतो की आम्ही डबेवाल्यांच्या थ्रू देतोय, अरे वा, म्हणजे त्यांचं एक ब्रँडिंग ऑलरेडी आहे, त्यांच्यामध्ये मी सामावून गेले.
म्हणजे खरं तर तुम्ही दोघंही एकमेकांना मोठं करण्याचं काम करतायत, कारण त्यांचं काम सुद्धा खूप कष्टाचं आहे ना.
खूपच.
सायकल चालवत कुठून कुठे ते डबे पोहोचवत असतात. ग्राहकांकडनं हे जेव्हा तुमचं सगळं जातं तेव्हा ग्राहकांकडनं कशा प्रकारच्या सूचना येतात किंवा येतात का, आणि आल्या तर मग तुम्ही त्याच्यावर कशा प्रकारे काम करता?
ग्राहकांकडनं आम्ही फीडबॅक हा रेग्युलरली मागतच असतो, पण सजेशन्स असे खूप कमी असतात, कारण आपलं सॅलड टेस्टी असतंच. कधीतरी डिलिव्हरीच्या बाबतीत काही आलं सजेशन तर आपण डबेवाल्यांना घेऊन त्या सॉर्ट आउट करतो प्रॉब्लेम्स, पण अदरवाईज असं एवढा प्रॉब्लेम्स येत नाहीत.
आणि कुठे कुठे जातात तुमचे हे?
बँक्स आहेत, कॉर्पोरेट कंपनीज आहेत, जणू म्हणजे आता BKCमध्ये सुद्धा मोठ्या मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत, तिथे आपले जातात, बँक्समध्ये जातात.
हां. अच्छा.
फोर्टमध्ये आम्हाला म्हणजे SBI सारख्या मोठ्या कंपनीजमध्ये सांगतायत, किंवा आता आम्ही ICICI home फायनान्समध्ये पण एक काउंटर ठेवलेलं आहे. असे बऱ्याच ठिकाणी काउंटर लावायला, लोकांना अवेअर करायला की काय आहे तिथे, काय का खाल्लं पाहिजे हे, त्याच्यासाठी आम्ही काउंटर लावतो आणि आमच्याकडे लोकं अप्रोच करतात.
हं. हं, हं. पण मग दवाखान्यांमधनं वगैरे सुद्धा अशा प्रकारची सोय तुम्ही करता का पाठवण्याची?
दवाखान्यांमध्ये ऑलरेडी त्यांचे स्वतःचे इन हाऊस असतात, तिथे मोनोपोली असते, पण बरेच डॉक्टर्स आपल्याकडनं घेतात, त्यांच्या क्लायंट्सना सजेस्ट करतात.
असतात. हं. हं.
आश्चर्य मला वाटतं की एका छोट्या बाळाला तिने सूप द्यायला सुरुवात केली आपल्याकडनं घेऊन, एवढ्या हक्काने, एवढ्या कॉन्फिडंटली आपलं सूप व्यवस्थित त्यांच्यापर्यंत पोचतं.
हं.
शिवाय लहान मुलांचे टिफिन म्हणजे शाळेतले डबे रिसेसमधले, तिथे आपलं सॅलेड जातं.
हं. हं.
लहान मुलांना पण हे सॅलेड खातात, त्याचं मला खूप कौतुक वाटतं.
अच्छा. हं, हं.
किंवा सिनियर सिटीजन, त्यांना हे पौष्टिक सॅलेड जेव्हा जातं, फायबरच असतं, त्यांना खूप त्याचा चांगला त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे ते घेताना ज्यांना दात नाहीत ते मिक्सरला फिरवून घेतात आणि खातात. ऑफकोर्स मला त्याचे टेस्टिमोनियल्स खूप छान येतात.
मागचं पूर्ण वर्ष हे मिलेट इयर म्हणून घोषित झालं होतं, तुम्हाला कल्पना असेल. मिलेट्सचा पण वापर तुम्ही याच्यामध्ये करता का आणि कुठल्या मिलेट्सचा करता आणि इव्हन सूप सुद्धा कुठल्या प्रकारचे करता?
आम्ही मिलेटचा वापर अगदी व्यवस्थित विचार करून वापर चालू केलेलाच आहे आणि काही आहेत ते डायरेक्टली शेतकऱ्यांकडनं घेतो आणि मग त्याच्यासाठी आम्ही कोल्हापूर, जयसिंगपूर, सांगली इकडनं जिथे जिथे मिळत आहेत तिकडनं आम्ही उचलून आणतो.
हं. हं.
म्हणजे माझे आईवडील असतात तिकडनं ते पाठवतात, पण त्याच्यामुळे मला डायरेक्टली चांगल्या क्वालिटीच्या ह्या सगळ्या गोष्टी मिळतात आणि त्याचा प्रत्येक सॅलडमध्ये आम्ही वापर करतो आणि त्याच्यात बॅलन्स करतो, म्हणजे कार्ब्स, प्रोटीन आणि फायबर ह्याचं बॅलन्स करून न्यूट्रिशनिस्टच्या थ्रू त्याचे आम्ही कॅलरीज देतो.
हं, हं. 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 हं.
त्यामुळे मेजरमेंट हा खूप इम्पॉर्टंट इश्यू आहे. नुसतं आपण सॅलड खायला चणे आणि लेट्यूस हे इम्पॉर्टंट नाही, तर सगळं आपण जसं पूर्णान्न पोळी भाजी भात आमटी खातो तसं हे सॅलड ॲज अ मील म्हणून आपण देतो.
हं, हं. म्हणजे दुसरं काही खायचं नाही, फक्त सॅलड आणि सूप, पोटभरीचं ते होतं.
गरजच नाही. खूपच खूप गरजेचं आहे. आता मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये जेव्हा आता देतो तिथे आम्ही ॲज अ मील म्हणून आम्ही त्यांना सांगतो. दुपारचं जेव्हा ते सॅलड आणि सूप घेतात त्यांना इतकं छान वाटतं, कारण की हे खूप जड वाटत नाही किंवा लेथार्जिकपणा वाटत नाही, खूप फरक पडतो, कारण सेडेंटरी लाईफस्टाईलला हे खूप महत्त्वाचं आहे.
आणि डायजेशनला सोपं. हं.
त्यामुळे त्यांना पीपल are very happy, खूप त्यांना बरं वाटतं.
आकाश पेलताना.
तुम्ही जेव्हा एखादं सूप किंवा एखादं सॅलेड डिझाईन करता, म्हणजे की याच्यात हे हे असलं पाहिजे, पोषक द्रव्य ही ही असली पाहिजे, मग यासाठी तुम्ही एखाद्या आहार तज्ञांचं वगैरे पण मार्गदर्शन घेता का?
हो, इनिशियली मी 6 वर्ष माझ्या मनानेच या सगळ्या गोष्टी करत होते.
हं.
नंतर मग मला सारखं वाटत होतं की एक न्यूट्रिशनिस्ट आपल्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे, तेव्हा कुठे त्या स्टँडर्डला हे सॅलड सूप पोचेल, कारण माझं फील्ड इथलं नव्हतं, माझं मी कॉमर्सची आहे.
हं.
पण त्याच्यामुळे मला माझी मैत्रीण एक मिळाली आणि त्यामुळे तिला पण खूप इंटरेस्ट होता. ती मग माझ्याबरोबर सगळी सॅलड्स आणि सूप्स तिने बघितली. ती पण खुश होती की व्यवस्थित आहेत. थोडेफार चेंजेस करून आम्ही कॅलरीज सेट केल्या त्याच्यामुळे तिचा माझ्याबरोबरचा नेहमीचा सहभाग आत्ता चालूच आहे.
म्हणजे घटक त्यातले आणि डायजेशनसाठीच्या उपयुक्त गोष्टी आणि त्याच्यासाठी लागणारं जे काही सामान आहे त्या सगळ्याला एक पोषक मूल्य येण्यासाठी डायटिशियन आणि तुम्ही स्वतः रेसिपी एक्सपर्ट अशा दोन्हीचं ते कॉम्बिनेशन आहे असं म्हणायला हरकत नाही.
हो, खूपच. आणि त्याच्याबरोबरीने शेफ्स, आमचे जे शेफ्स आहेत ते पण एकदम सुपर ॲक्टिव्ह आहेत.
आणि त्याच्याबरोबरीने शेफ.
त्यांच्या पण आमचे म्हणजे त्यांनी पण काही सजेशन्स आम्हाला दिलेली असतात, त्यांच्या थ्रू आम्ही काही गोष्टी करतो आणि नंतर मग आम्ही हे फॉर्म करतो की कसं व्यवस्थित होईल, टेस्टी होईल.
वेट लॉससाठी आता खूप सगळे धडपडत असतात. या वेट लॉससाठी तुमचे कुठले सूप विशेष त्या सूपची डिमांड आहे?
आमची सूप सगळे हेल्दी आहेत आणि कुठलाही सूप त्यांनी घेतलं तरी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर सगळे वेट लॉससाठीच आहेत, कारण की आम्ही त्याच्यात कॉर्नफ्लोअर, मैदा, कुठलाही प्रिझर्वेटिव्ह नाही, कलर नाही, बटाटा वापरत नाही.
पण ते वेट लॉससाठी पण हेल्प करतात.
भाज्या म्हणजे फक्त भाज्या असतात त्या वेट लॉससाठी खूप चांगल्या.
पण मग सीझनल असतील ना हे सूप आणि सॅलड?
फक्त सीझनल भाज्या नाही, ॲक्च्युली आपल्याकडे ज्या इंडियन भाज्या ज्या काही मिळतात त्या सगळ्या अवेलेबल असतात जरा कमी वर्षभर. त्याच्यामुळे त्या आम्ही रोज एक सूप आमचं असतं. असे 20 दिवसाला 20 वेगवेगळी सूप्स असतात, ती परत रिपीट होतात ती नेक्स्ट मंथला, त्याच्या आधी नाही. त्याच्यामुळे त्यांच्या घरी, कस्टमरच्या घरी जे सूप जातं ते रोजचं वेगवेगळं सूप जातं आणि त्याच्या कॅलरीज किती असतात, 35, 38, 40 इतक्या कमी कॅलरीजच्या असतात. त्याच्यामुळे त्यांना ते हेल्दीच मिळतं आणि वेट लॉससाठी तर खूपच चांगलं आहे. फक्त वेट लॉससाठी एवढं नक्की आहे की नुसतं सॅलड आणि सूपच्या बरोबरीने तुम्हाला एक्सरसाइज पण तेवढाच महत्त्वाचा आहे,
महत्वाचं आहे. सगळे डॉक्टर सांगतातच की नुसतं डाएटकडे लक्ष देऊन चालणार नाही, तर तुम्ही त्याच्याबरोबर व्यायाम आणि पुरेशी झोप ही सुद्धा घेतली पाहिजे.
खूप महत्त्वाचं आहे.
आता हा कार्यक्रम बघत असताना कदाचित अशा अनेक मैत्रिणी असतील की ज्या घरात असतील, गृहिणी म्हणून असतील आणि त्यांनाही अशा प्रकारचा व्यवसाय सुरू करावासा वाटत असेल, तर किती भांडवल अप्रॉक्सिमेट हा व्यवसाय सुरू करताना लागतं?
प्रत्येक व्यवसाय हा सोपा नसतो, तसा माझाही व्यवसाय असा सोपा नव्हता. खूप असं वाटतं की हा सॅलड आणि सूप घरगुती बायका करू शकतात, पण त्यांच्यासाठी एक तुम्हाला 3-4 वर्षात कसं तुमच्या स्टँडर्डला ते ठेवायचं आहे किंवा तुम्हाला हायजीन पाळायचं आहे, मेजरमेंट्स असतात, काही इन्व्हेस्टमेंट करावी लागते शेफ्सना किंवा न्यूट्रिशनिस्टना, हे घेऊन भाजी फ्रेश असायला पाहिजे. त्यामुळे जो वेंडर असतो त्याच्याकडनं प्रॉपर तशी भाजी आली पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींचा आधी आढावा घेतला गेला पाहिजे किंवा तुमचं किचन हे क्लीन असलं पाहिजे.
हायजीनच्या दृष्टीने किचन.
हायजीन हा फार महत्त्वाचा पार्ट आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी असं आहे की किचन बघायला गेलं तर बघवत नाही, इतकं घाण असतं. तर तिथे बाकीच्या ठिकाणी अन्न शिजवतात, इथे अन्न शिजवत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला हायजीन खूप इम्पॉर्टंट आहे.
बरोबर आहे.
त्या गोष्टी स्टँडर्ड मेंटेन केलं तर सगळ्या गोष्टी पुढच्या व्यवस्थित होतात.
हो, पण बरोबर आहे की मेहनत हवी, फ्रेश भाज्या आणायला हव्या, त्याच्यासाठी जायला हवं, धुवायला हवं, ते सगळं शिकून घ्यायला हवं.
तुमच्या बेसिक धुवायला पण नीट लागतं.
पण एक अंदाजे एखाद्या गृहिणीला जर हा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तिच्याकडे सुरुवातीला पहिल्यांदा बेसिक किती भांडवल असलं पाहिजे?
8 ते 10 हजारामध्ये स्टार्ट करू शकतो.
बघा किती छान आहे की अगदी 8 ते 10 हजारात सुद्धा तुम्ही या व्यवसायाची सुरुवात करू शकता.
हो. मी कारण की मी पण असंच अंदाजाने चालू केलं, कारण की मला माहिती नव्हतं की हे खरंच पुढे मोठा होईल की नाही, कारण मला कुठलाही लॉस करायची इच्छा नव्हती. मी हे ट्रायल अँड एररवरती करत होते, कारण की माझ्या मागे कोणी असं फूड इंडस्ट्रीमधलं नव्हतं. तर मी अभ्यास करूनच हे स्टार्ट केलं. त्यामुळे कुठनंही लोन न घेता माझे माझे असं करून पैसे जे होते ते मी भांडवल म्हणून घातलं, चालू केलं आणि हळूहळू त्याच भांडवलामधनं जे प्रॉफिट होईल तेच परत इन्व्हेस्ट करत गेले आणि मग तो एक्सपॅन्ड केला.
मला वाटतं तुम्ही याच्यासाठी इको फ्रेंडली कंटेनर्सचा वापर करता, त्याबद्दल सांगा ना.
हो हो हो, इको फ्रेंडली कंटेनर्ससाठी मी खूप प्रयत्न करत होते, कारण मला आपल्या महाराष्ट्र पोल्युशन बोर्डचे जे मेन आहेत त्यांच्यापर्यंत सॅलेड जातं. तर मनात कुठेतरी होतं की आपण एवढं प्लास्टिक वापरतो तर हे योग्य नाही. जागोजागी पोचतं, डबेवाल्यांच्या थ्रू पोचतं आणि ते स्टर्डी असतं. डबेवाल्यांच्या थ्रू द्यायचं म्हणजे इको फ्रेंडली, मग ते टिकेल की नाही हे सगळं होतं. हळूहळू प्रयोग करत करत मला आता चांगले कंटेनर्स मिळालेत, पण ते डबेवाल्यांनी पण व्यवस्थित घेऊन जायचं, मी त्यांच्याशी प्रॉपर बोलणं चालू होतं, त्यांना सांगितलं. मग आता त्यांनी ते व्यवस्थित कॅरी करून घेऊन जात आहेत कंटेनर्स आणि हळूहळू आम्ही बाकीचे पण इको फ्रेंडलीवरती शिफ्ट होतोय.
खूप छान आहे की स्वतः अर्थार्जन करताना त्याला व्यवसायाची जोड देताना मुंबईची ओळख असलेल्या मुंबईच्या डबेवाल्यांना सुद्धा तुम्ही पूरक त्यांच्यासाठी ठरत आहात आणि दोघं एकमेकांच्या साहाय्याने लोकांपर्यंत सकस आणि चांगलं अन्न किंवा चांगले पदार्थ, पेय, सॅलड पोहोचवण्याचा प्रयत्न करताय. ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या अनेक मैत्रिणी असतील कदाचित की ज्यांना वाटत असेल बापरे व्यवसाय म्हटलं की खूप पैसे पाहिजे, पण तसं नाही आहे. अगदी 8 ते 10 हजारात मेहनत करायची तयारी असेल, प्रयोगशील राहण्याची वृत्ती असेल तर अशा प्रकारचे सॅलेड आणि सूप हे तुम्हाला सुद्धा करता येतील. आज तुमच्याशी संवाद साधून खूपच छान वाटलं आणि एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय तुम्ही करत आहात ते ऐकून खूप बरं वाटलं. तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात त्यासाठी तुमचे मनापासून आभार.
खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला हा कार्यक्रम नक्की आवडत असेल, तुम्ही सातत्यानं आमचा कार्यक्रम बघत असाल, ऐकत असाल ही खात्री आहे. थांबतोय, वेळ आहे अर्थातच DP Mhaiskar फाउंडेशनच्या अध्यक्षा सुधाताई म्हैसकर यांचा मोलाचा सल्ला ऐकण्याची. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
मैत्रिणींनो, उद्योगामध्ये नवीन उद्योग करणाऱ्या मैत्रिणींसाठी ही आपण आकाश पेलताना ही नवीन Serial Sahyadri वाहिनीवर सुरू केली आहे. आकाश पेलताना हे आपल्याला म्हणायला सोपं वाटलं तरी वास्तवामध्ये खूप कठीण आहे, कारण आकाशाचा एवढा मोठा व्याप आपल्या डोक्यावर आपण पेलून धरणं हे तेवढंच कठीण आहे. पण आपला व्यवसायामध्ये डगमगून न जाता नवीन व्यवसायामध्ये सुरुवात करायला आपल्या मनामध्ये प्रचंड उत्साह असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सगळं लागणारी तयारी ही आधी तयारी करून मगच व्यवसायाला सुरुवात करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ते तुम्ही लक्षात ठेवलं की आकाश पेलून तुम्हाला आरामात घेता येईल आणि तुम्ही तुमची प्रगती पुढे नक्की चालू करू शकाल याची मला खात्री आहे.
तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतीस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.